नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या भागात बघणार आहोत महाराष्ट्रीयन थाळ्या, ज्या तुम्हाला पुण्यातील अगदी मध्यवर्ती ठिकाणी अशा मिळतील. या थाळ्या चवीला उत्कृष्ट आहेतच, शिवाय त्या खिशाला परवडणाऱ्या आहेत. या थाळ्या कोणत्या कोणत्या ते या व्हिडिओद्वारे तुम्ही नक्की बघा. तसेच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईप करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आपण पहिली थाळी. पहिली थाळी आहे हॉटेल श्रीपाद येथील. इथे बरीचशी तरुण मुलं जेवायला येतात, म्हणजे पुण्यात शिकणारी मुलं तसेच बॅचलर, आणि यांच्याकडे डबा पण मिळतो, जे की नागनाथपार येथे असलेले ज्येष्ठ नागरिक याचा लाभ घेत असतात. आता यांचं किचन जर तुम्ही बघितलं तर किचन अतिशय स्वच्छ आहे. शिवाय ही थाळी तुम्हाला अगदी माफक दरात मिळते. इथला स्वयंपाक हे एक कुटुंब तयार करतं. या कुटुंबात सासू, सून आणि मुलगा आहे, त्यामुळे अगदी घरगुती पद्धतीचं जेवण तुम्हाला इथे मिळेल आणि एकशे वीस रुपयात तेही पोटभर. आणि लिमिटेड थाळी पाहिजे असेल तर तुम्हाला ती फक्त ऐंशी रुपयात मिळेल. एकशे वीस रुपयात अनलिमिटेड आणि ऐंशी रुपयात लिमिटेड अशी थाळी मिळते. आत्ता तुम्ही समोर बघत आहात ती थाळी सर्व केली जाते ती आहे एकशे वीस रुपयाची, ज्यात तुम्हाला कोशिंबीर, त्यानंतर ताक, एक सुकी भाजी, त्याचबरोबर एक आमटी, एक ओली भाजी आणि भात असा मिळतो. कधीकधी यांच्याकडे भाज्या विविध प्रकारच्या मिळतात, त्यामुळे ही एकशे वीस रुपयाची थाळी अनलिमिटेड आहे, जी आत्ता तुमच्यासमोर आहे. ही थाळी तुम्ही अत्यंत माफक दरात मिळत असल्यामुळे याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. या पुढील थाळी आहे ती आहे ऐंशी रुपयाची, ज्यामध्ये भात, एक ओली भाजी, त्यानंतर आमटी आणि तीन पोळ्या अशा मिळतात. आणि तुम्हाला जर स्वीट पाहिजे असेल तर ते स्वीट एक्स्ट्रामध्ये येतं. हे स्वीट गुलाबजाम, श्रीखंड असं असतं. एकशे वीस रुपयाची थाळी आणि ऐंशी रुपयाची थाळी ही तुम्हाला अगदी खिशाला परवडणारी अशी आहे. शिवाय यांची चव ही उत्कृष्ट आहे. जर तुम्ही मध्यवर्ती भागात म्हणजे लक्ष्मी रोड किंवा पुण्यातल्या सिटीमध्ये असाल तर तुम्हाला ही थाळी चाखायला जरूर मिळू शकते आणि शिवाय ही खिशाला परवडणारी आहे, त्यामुळे याचा आस्वाद तुम्ही एकदा नक्की घ्या.
आता पुढील थाळी आहे ती Gurukrupa Mess यांची. यांच्याकडे अगदी पुणेरी थाळी मिळते. जर तुम्ही थाळीची किंमत बघितली तर शंभर रुपयाला आहे. त्याचबरोबर इथे पोळी भाजी, नुसती पोळी, सुकी भाजी, रस्सा भाजी आणि भात असाही मिळतो. रविवारचा मेनू थोडासा स्पेशल असतो. या रविवारच्या मेनूमध्ये मसाले भात, अळूची भाजी असं मिळतं. आता पावभाजीची भाजी आम्ही शूट केलं तेव्हा होती, त्याचबरोबर मिक्स उसळ पण होती. इथे तयार केले जाणारे पदार्थ हे अत्यंत घरगुती पद्धतीचे आहे. पुण्यातल्या एका वाड्यात ही थाळी मिळते आणि त्यामुळे ही वा थाळी एक विशेष थाळी आहे. ही आहे पावभाजी. पावभाजीच्या भाजीमध्ये तुम्हाला बटर मुबलक प्रमाणात दिसेल. त्याचबरोबर ही थाळी घरगुती असल्यामुळे यांच्याकडे जी मिळणारी चव आहे तीही अतिशय घरगुती आहे. या थाळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही थाळी लिमिटेड आहे, पण लिमिटेड असली तरी इथे पोट व्यवस्थित भरतं. आता तुम्ही थाळी बघू शकाल. या थाळीत तुम्हाला पावभाजी दिसेल, त्याचबरोबर एक ओली भाजी, त्यानंतर इथे जे आहे ते वरण, टॅमॅटोचं सार, पोळी, त्यावर तूप, भात आणि पावभाजी असल्यामुळे कांदा, लिंबू आणि काकडी होती. या थाळीची चव खूपच छान होती. विशेषतः ही थाळी विद्यार्थ्यांमध्ये खूपच लोकप्रिय आहे आणि हे थाळी देणारे काका तेही विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असलेली अशी थाळी देतात. विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय ही थाळी आहे आणि ही थाळी लिमिटेड बनवली जाते. त्यामुळे जर तुम्हाला थाळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही फोन करून जा. याचा डिटेल ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओतल्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हिडिओमध्ये मिळेल. आता पुढील थाळी आहे ती आहे सद्गुरू किचनची. हे सद्गुरू किचन पुण्यातील सदाशिव पेठ येथे भावे हायस्कूल आहे, म्हणजेच पेरुगेट भावे हायस्कूल त्याच्या अगदी समोर आहे. इथली थाळी खूपच लोकप्रिय आहे. ही थाळी अवघ्या नव्वद रुपयात मिळते. या थाळीमध्ये तुम्हाला एक सुकी भाजी, एक ओली भाजी, त्याचबरोबर स्वीटमध्ये शिरा आणि कांदा, लिंबू, पोळ्या, तसेच तुम्हाला साधा भात पाहिजे असेल तर साधा भात आणि बिर्याणी राईस हा पण मिळतो. आम्ही ही थाळी शूट केली तेव्हा तिथे बिर्याणी राईस उपलब्ध होता. हा बिर्याणी राईस चवीला अतिशय छान होता. यांच्याकडे इतरही पदार्थ मिळतात, तेही तुम्ही घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे या पदार्थांची किंमत अतिशय माफक आहे. हे पदार्थ चवीला उत्कृष्ट आहेत, लोकांमध्ये खूपच लोकप्रिय आहेत आणि शिवाय ते माफक दरात पण आहेत.
म्हणजे अगदी तुम्ही जर बघायला गेला तर इडली सांबार तुम्हाला पस्तीस रुपयाला मिळतो, त्याचबरोबर वडापाव वीस रुपये, पोहे पंचवीस, मिसळपाव पासष्ट, पावभाजी साठ रुपये, जे की सगळ्यांना परवडणारे असे आहेत. आणि यांच्याकडे महाराष्ट्रीयन पदार्थांची तर अक्षरशः रेलचेल आहे. म्हणजे तुम्ही भरलं वांगं, शेवभाजी, त्याचबरोबर डाळ खिचडी, व्हेज थाळी ही तुम्ही घेऊ शकता. पिठलं भाकरी म्हणला तर अगदी चाळीस रुपयाला पिठलं भाकरी हे देखील उपलब्ध आहे. आता वळूया यांच्या थाळीकडे. थाळीमध्ये तुम्हाला दिसेल की तुम्हाला इथे तीन पोळ्या दिल्या जातात, त्याचबरोबर आमटी, ओली भाजी, एक सुकी भाजी आणि त्याचबरोबर दही कांदा किंवा दही कांदा लिंबू असं दिलं जातं. जर तुम्हाला साधा राईस पाहिजे असेल तर साधा राईस दिला जातो किंवा जर तुम्हाला बिर्याणी राईस पाहिजे असेल तर हा बिर्याणी राईस देखील उपलब्ध आहे. त्या दिवशी आम्ही बिर्याणी राईस घेतला. हा बिर्याणी राईस थोडासा तिखट आहे. जर बघायला गेलं तर तुम्ही नव्वद रुपयात तुम्हाला भरपेट जेवण पाहिजे असेल तर सद्गुरू किचनच्या या थाळीचा आस्वाद तुम्ही घ्यायला नक्की विसरू नका. आणि विशेषतः ही पुण्यातल्या मध्यवर्ती भागात आहे. म्हणजे जर तुम्ही लक्ष्मी रोडला काही कामानिमित्त किंवा खरेदीसाठी गेला तर ही थाळी एक चांगला पर्याय आहे. नव्वद रुपयात शिरा आणि दोन भाज्या, एक बिर्याणी राईस, तीन पोळ्या आणि दही अशी ही भरगच्च थाळी तुम्हाला मिळेल. ही थाळी लिमिटेड असली तरी ती पोटभर आहे आणि यांच्याकडे असलेल्या थाळीमध्ये या थाळीची सर्वात जास्त मागणी असते. बरेच मुलं पुण्यात जे शिकायला येतात ते ही थाळी खातात. शिवाय आजूबाजूला असलेले काही ज्येष्ठ नागरिक तसेच ऑफिसेसमधली काही लोकं या थाळीसाठी अक्षरशः जीव टाकतात, कारण नव्वद रुपयात ही थाळी मिळते. शिवाय यांच्याकडचे इतर पदार्थही खूप लोकप्रिय आहेत. पण हा फक्त महाराष्ट्रीयन थाळीचा व्लॉग असल्यामुळे आम्ही फक्त इथली महाराष्ट्रीयन थाळी ही शूट केली. तुम्हाला आमचा हा थाळीचा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर असेच आम्ही व्हिडिओ आपल्यासमोर आणणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच वेळा लोकं व्हिडिओ बघतात पण ते चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत. तेव्हा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आणि पुण्यातले हटके पदार्थांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.